ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिरामचंद्र भगवान की जय. कपिवरे महारुद्र हनुमान महाराज की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
हरी हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ स्वानंदे सुखे डुलत पाठी थापटीत
कपीची गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन. दोन अध्याय झाली, दहा वाजाले दहा, तिसरा अध्याय व्हायचा होय, झाला नाही. आणि सकाळच्या पारी गडबड केल्यावर ऐकिण्यात येणार ऐकिण्या हे कशा करता हा राम आहे. जावा जावा वागाव, भावा भावाने कसं वागाव. इथवर धुऱ्या करता जीव घ्याले, जावा जावा ना कसं इकडला कचरा तिकडला आणि इकडला आला की त्या ठिकाणी. याच्याकरता रामायण नाथाचे गुरु जनार्दन माऊली होती. जनार्दन माऊली त्या ठिकाणी नाथ परदेशी होते. ज्या वेळा गुरु म्हणजे माऊली आहे, त्या माऊलीचं संगोपन माय म्हणजे त्या ठिकाणी गुरुनं त्या ठिकाणी केले केले तर आपल्याला पहिले एक बार येऊन गेलो ह्या गावामध्ये चारच होते वाणी तिनीचे मोरी. लोक वाचक सूचक म्हणाले दही दिसले आणि गोळपा हरभऱ्याच्या वावरात गेलो लय मोठा दिसते. तशी अवस्था आज झाली. त्या ठिकाणी म्हणाले तिसऱ्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. त्या ठिकाणी असणार मारुत राहायला रोमांच रोमांच त्या ठिकाणी असणार. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. त्या ठिकाणी उगा कच्चे लेकरं येणार, खंडीभर पिळगी हळदून उपयोगात नाही. एकच मुलगा तरी लोकीला झेंडा असलं लेकरू दे देवा म्हणा, देवाला विनंती मागा.
हरी हरी सवेची बोले रघुनाथ सवेग उठी पवनात्मजान शीघ्र करून यावे काजा बंधुराजा उठवावे.
हनुमंता हनुमंता तुम्ही एवढं विनंती म्हणजे ऐका, देवादी देव हा किती प्रेम आहे की किती भाव आहे की किती भक्ती आहे की आपण कमी आहे उग नकरशा पाण्यामध्ये आपण उड्या मारायला. नऊ महिने नऊ दिवस माईच्या कुशीमध्ये राहते. एकीकडून रक्ता एकीकडून असणार त्या ठिकाणी नरकाचं, एकीकडून लगेच राहते. नऊ महिने नऊ दिवस राहतो. त्यावेळेला भगवंताला विनंती केली, देवा मला सुखरूप बाहेर काढ, मी तुझं नाव घेईन, तुझं चिंतन घेईन, मी या तुझ्या नामामध्ये तत्पर राहील. थोडस बाहेर आल्याबरोबर पैमान होते. या माणसाला सायुज्यपदी कशाला एका अंजानीच्या तपासाठी महा जगद्गुरु तुकाराम महाराजांना वर्णन केले. काय भक्तीच्या मज लावाव्या सुगटा त्या ठिकाणी एवढी भक्ती कोणी केली नाही.
हरी हरी स्वतः तुझे चित्त, स्वतः सो तुझे जीवित, अंग प्रत्यंग समस्त, कपिनाथ निज विजयी.
त्या ठिकाणी म्हणाले तुला असणार त्या ठिकाणी असणार माझा अभय वय हाय. त्या ठिकाणी राम बोलू लागलेत राम. बरं इकडे परतून महाग बघायला गेलं तर का आता कलयुगातल्या बाया आणि बाया होत्या का? ऐंशी हजार बायको, एक लक्ष लेव सव्वा लक्ष नातो असून जर त्या बाईला नेला म्हणून घराचा खाना खराब झाला. याच्याकरता रामायण ऐकावून कुंकुम बी परतून आपल्याकडे यावं. त्यावेळेला खाना खराब राजा रावणाचा. एक बाई जर त्या ठिकाणी कानातले कुडकरा एक दाणे केल्याबरोबर इथं टाकती. शेतकुटी कांचनाचे घर होती, तांब्या पितळचे किती होते की महादेवाचे देवाले किती होते की. तसल्या रावणाचं माग मडकं धराय कोणी नाही गेले. विचार करा, विचार करा, मडक मडक आज आपलं का हाय असं बोला.
हरी स्वतः सो तुझे चित्त, स्वतः सो तुझे जीवित, अंग प्रत्यंग समस्त, कपिनाथ निज विजयी.
राम बोलू लागलेत, राम भाऊ हाय मांडीवर. आपला भाऊ जर मांडीवर दुःखात पडला तर आपण दुसऱ्या बाजारला जाते. देव दे देव दे देव दे माझी बायको तू सांगल ते ऐकू. असं केल्यानं देव बाजारचा भाजीपाला नाही. त्या ठिकाणी असणार बोलू लागले तुझं अंग शिस्त राहू, तुला सदा सर्व काळ भगवंताचा असणार त्या ठिकाणी माझा अभय वर हनुमंता तू घाबरू नको असं बोलू लागले.
हरी स्वच्छ असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सदृढ.
कल्याण असो तुला कल्याण, देवाधिदेव. थोडक्यात बघा, बायकोचं नवऱ्यावर किती प्रेम, नवऱ्याचं बायकोवर किती. नाशिवंत शरीर जाणार सकळ, याच्याकरता काळ एक एक दिवस वाट बघायला. पण त्या ठिकाणी म्हणू लागले, त्या ठिकाणी मध्ये आपल्या आत्म्यामध्ये राम राहणारा, याच्यातला जर राम निघून गेला तर कोणी कोणावर प्रेम करील काय? ते राम मारुत राहिला अभयवर देऊ लागले, जा मी असणारा सदा सर्व का देवाधिदेव. आपल्या अंतर्नातला राम गेला की आपलं काही काम नाही असं बोलू लागले.
हरी हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञानानुभव्य, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगाची.
हनुमंता हनुमंता पदवी नेऊन पदवी त्या ठिकाणी असणार ज्ञानाचा एक सागर आहे तू. त्या बाईनं साठ हजार वर्षात तपश्चर्या केली म्हणून लेकरू तसलं झालं. आणि त्या लेकराची तुलना गावाला मंदिर होऊन गेले. त्या ठिकाणी असणार अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. त्या ऋषिमुख पर्वतावर तिनं साठ हजार वारे पिऊन आमच्यासारख्यानं गळ्यात माळी हातात टाळ, पण एकादशीच्या दिवशी कवा दिवस निघल, कवा आम्ही जेवा, कवा बाई उठल, कवा करील म्हणण्यामध्ये देव पावा येडा नाही, देव काय फुकाटा नाही, काहीच नाही. बरं अजून काय म्हणा.
हरी आता मी तुझ आशीर्वाद तो जीवित तुझे बळागात प्रताप किती अति प्रती ऐक सावध सांगेन आज.
आई हनुमंता, मी तुला सांगतो, प्रतिज्ञा करून सांगायला म्हणाले राम. काय म्हणाले? ज्यावेळा माईच्या खुशीमधून बोंबी आहे आपल्याला, बोंबी बोंबी विचार करा, बोंबीपासून माणूस वरी तितकंच आणि खाली तितकंच आहे. ज्यावेळेला नाशिवंत शरीरातून जन्म घ्यायना म्हणला, त्या ठिकाणी असणारा मारुतराया खाली तितकंच वरी तितकंच, त्यावेळेला असणार जन्मलं, त्यावेळेला सूर्याला धराय गेलता तू, तुझं एवढं सामर्थ्य कुठंच नाही अशी प्रतिज्ञा बोलू लागली.
हरी बाळपणी आकळला भानू तव वज्रेंद्रे हरितला हलो I Hanumant हे नावा विधानो ते पासून तुझ झाले.
काय सांगा, सूर्यमंडळाला गेला, सूर्याला धरला, त्याला त्या सूर्याचा कैवार घेऊन तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आला. ऐरावत हातीवर आला आणि वज्र पेरला, तेव्हापासून तुझं हनवटीवर लागलं लागलं म्हणून तुझं नाव हनुमंत पडलं.
हरी त्या रवीच्या धावण्याची आलो लोकपाळ वेगेची छाती लाविली तयाची ऐक सावकाची सांगेन आय.
हनुमंत हनुमंत ऐक न कर, सावकाश म्हणजे त्या ठिकाणी निश्चित, कान म्हणजे त्या ठिकाणी असणार राजहंस पक्षी मोत्याचा चारा खात्या, तसं ऐक मी सांगतो. लोकपाल त्या ठिकाणी तुझ्यावर धावून आले, त्याला काय केलास, दरारा लावलास, एवढं तुझ्यामध्ये ताकद आहे असं राम बोलू लागले.
हरी कुंठित झाले इंद्रवज्र शिवाचा चूर झाला चुर वरुणाचे पाचे समग्र चक्रचूर भय झाले आय.
वरुणाचा फासा टाकला तुला बांधणार नाही. सात फासे हात सात, आपण एका एका फाशामध्ये अडकून बसल्या, अडकून आपल्याला काय याची देवाची प्राप्ती आधी एक एक कोटी एक एक योनी जन्म घ्यावा लागते. पहिले ते संचित पुण्य आहे आपल्या भाग आहे म्हणून आपल्याला माणूस हा एकूण एकाची ओळख आहे, एकूण एकाला त्या ठिकाणी सन्मान बोलते. तरी हनुमंता तुला फाशी फासाच्या पलीकडला त्या ठिकाणी हा असं बोलू लागले.
हरी तुझ माझी वरुण पाच दुसरा श्रम्या पाच तिसरा कर्माचा कर्म पाच तुझ विरेशा बाधेना.
हनुमंत हनुमंत आई आश्रम फास, कर्माचा कर्म फास, तुला या तिन्ही फाशाच्या पलीकडे त्या ठिकाणी काहीच बाधा होणार नाही. चांगल्या माणसाचा आशीर्वाद पाठीमाग झाल्यावर त्या ठिकाणी असणार देवाची प्राप्ती व्हायला वेळ लागणार, देवाला निवड लागणार, देवाला नारळ लागणार, देवाला फूल लागणार. हृदय मंदिरी त्या ठिकाणी असणार जनाबाई गंगाखेडची, आत इटल कोंडीला त्या ठिकाणी असणार. तसं करा, करून देव आपल्याशी करा, आपले सब दे ये बकळ सारखे हात आपल्याला आप माग मोरी हात, पण शेवटी निदानीला कोणी नाही त्या ठिकाणी असणार. एवढं असणार देवादी देव बोलू लागले.
हरी तेने वरुण पाजती किती तुझ वागावया मारुती हेमाची तेथे कोण शक्ती तुझ निस्थिती दंडावया.
ए हनुमंता हनुमंता, हे बसलेले एवढे हात आणि वरी वाचिक बी वाचवाला इदा घेऊन मी आई सांगायला आमच्याकरता काळ येणारच आहे. एक एक दिवस वाटत बघायला आहे, पण काय त्या यमाची काय तुझ्यावर याची ताकद आहे असं बोललोय.
हरी ये म्हणी अंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंडवाला.
समजायला दंड करणारा काळ त्या ठिकाणी असला काळ म्हणजे यम, यमाचे किंकर आले त्या ठिकाणी तुझ्यावर धावून आला, हातभर टिकोर घेऊन आला, त्याच्या तुझ्या पाठीवर हल्ला, त्याचे दोन तुकडे झाले. काय तुझ्या महिमा ताकद, काय तुझं धैर्य, हनुमंता बोललाय.
हरी त्या यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देई तरवा पुढे कोण काही हनुमान पाही दंडावया.
ये दंडावया. ए हनुमंता हनुमंता, प्रत्येकाला न्यायला अधिकार आहे, जन्म घातला त्याला नेणारच आहे, पण त्याला विचाराचा शोधन राहो त्या ठिकाणी असणार, त्यानं तुझ्यावर त्या ठिकाणी असणारा वार करायला गेला, गेल्याबरोबर त्याचे दोन तुकडे झाले. हनुमंता असं बोलला.
हरी अग्नि वायू कुमार चंद्र सर्व झाले तुझे किंकर एवढा झडसाचार हनुमान रती लोकी.
तर तिन्ही लोकांमध्ये आपल्या गावातच कोणी किंमत करणार आपल्या लेकराची, मग कोण म्हणाले राम बोलून आले. तिन्ही लोकांमध्ये त्या ठिकाणी असणार वार पाणी समजा आलेले तुझे किंकर हात किंकर, अशी प्रतिज्ञा बोलून आली.
हरे आपुलिया हो प्रताप शक्ती लाहोर सकळांची रजोक्य वज्रदेही आईची ख्याती ती जगती मिळविले.
त्या ठिकाणी असणार एवढं केलं हनुमंता तरी जगामध्ये त्या ठिकाणी असणार. आपण गेल्यावर एक फोटो ठेवाले घरात आणि समजा त्या ठिकाणी पुण्य हे नाही अंजनीच्या तपासाठी आले म्हणून त्या ठिकाणी गावाला मंदिर झालं. समजा कुठं गाव असणार तंड्यात वाडी तंड्याने त्या ठिकाणी असणार, एवढं त्या ठिकाणी मारुतरायाचं मंदिर झालं. कशाकून एवढं भक्तीचा जिव्हाळा असं बोलू लागले.
हरी काय ते माझे आतुरवळी वायू नंदन वेगे करोनी उडाने बंधुरत्न मज देई.
हनुमंत हनुमंताने आशीर्वाद कुठवर देऊ? एखादी बाईले जर जाऊन आली आपल्या घरला नांदाय तर माय गळ्याला पडून लढते. उगा येडं लढणं होय त्या ठिकाणी. आणि तिला दोन कार्टे झाल्यावर तिने इकडं नाव घ्यायला. हनुमंता, मी बकासारखा तुला आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी आहे. मी मजा पहिलं तू आंतरबळी आहेस हनुम्या. त्या ठिकाणी असणार कोण राम बोलू लागले राम.
पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आता बघ.
राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
हा, पटकन.